डॉक्टर धीरज पाटील यांचे समर्थ ऑर्थोपेडिक अँड पॉलिट्रॉमा सेंटर, भक्त निवास समोर, पंढरपूरच्या माध्यमातून डॉक्टर धीरज पाटील यांनी पंढरपूरकरांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि आधुनिक उपचार सुविधा. पात्र लाभार्थ्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचारांची सुविधा. त्याचबरोबर सर्व आघाडीच्या विमा कंपन्यांची कॅशलेस सुविधा उपलब्ध. सुसज्ज modular joint replacement operation theatre, अत्याधुनिक physiotherapy machine, complex trauma, spine, arthroplasty आणि आर्थोस्कोपी शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध. पत्ता: समर्थ ऑर्थोपेडिक अँड पॉलिट्रॉमा सेंटर, भक्त निवास समोर, पंढरपूर. तसेच Pvn news चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरात चार प्रमुख यात्रा कालावधीत सुट्ट्यांच्या कालावधीत भाविकांची मोठी गर्दी असते, वर्दळ असते. नेटवर्कसाठी पंढरपूर शहरात अनेक मोबाईल कंपन्यांचे टॉवर उभारले गेलेत, आणखी उभारले जात आहेत. ज्या ठिकाणी टॉवर उभा करावयाचे आहेत त्या परिसरातील नागरिकांच्या हरकती सूचना न मागवता, त्याचबरोबर प्रशासनाची अधिकृत प्र परवानगी न घेता पंढरपूर शहरात अनेक टॉवर उभारले जात आहेत. विनापरवाना टॉवरमुळे नगर परिषदेचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. त्यामुळे पंढरपूर नगरपालिकेने तातडीने अनधिकृत विनापरवाना मोबाईल टॉवरवर कारवाई करावी अशी मागणी आज शिवक्रांती संघटनेच्या वतीने पालिकेत निवेदन देत केली असून कठोर कार्यवाही करावी, अन्यथा येत्या माघवारीच्या एकादशी दिवशी सकाळी अकरा वाजता बोंबाबोंब आंदोलन करू असा इशारा देण्यात आलाय. यावेळी शिवक्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दत्तात्रय काळे, पंढरपूर शहराध्यक्ष माऊली चव्हाण, सचिव मंगेश श्रीखंडे, माऊली खंडाळकर, महेश कोरके, विशाल पवार, राजू बामणे, कल्याण झेंड, रामभाऊ दांडगे आदी उपस्थित होते.
पंढरपूर शहर हे तीर्थक्षेत्र आहे, दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते. पंढरपूर शहरात प्रमुख चार वाऱ्या या ठिकाणी लाखोंच्या संख्येने या ठिकाणी भरल्या जातात. त्यामुळे पंढरपूर शहरामध्ये जे मोबाईल सिम कार्ड कंपन्या आहेत त्यांचं टावर उभा करण्यासाठी प्रतिस्पर्धा या ठिकाणी लागली जाते. त्याच्यामुळं या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये गरजेपेक्षा जास्त या ठिकाणी पंढरपूर शहरात अनेक भागात टावर उभा राहिलेले आहेत. त्यामुळं ज्या ठिकाणी टावर उभा राहिले त्या ठिकाणी त्या स्थानिकांना त्याचा नाहक त्रास त्या ठिकाणी होत आहे. काही टावर तर कुठलीही शासकीय परवानगी न घेता त्या ठिकाणी टावर उभा राहिलेले आहेत. त्यावर नगरपालिकेने लवकरात लवकर कठोर कारवाई करावी. काही ठिकाणी तसं बघायला गेलं तर टावरचा नियम असा आहे, ज्या भागात तुम्हाला टावर उभा करायचा आहे त्या भागातील स्थानिक लोकांच्या अ, तुमचं काय म्हणतात त्याला, ना हरकत दाखल्यावर सह्या घेणं बंधनकारक आहे. पण काही ठिकाणी टावर असे उभा राहिलेत की रातोरात उभा केलेत, त्या भागातील लोकांना कसल्याही परिस्थितीत विचारलं जात नाही. काही मोजक्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून हे पंढरपूर शहरात टावरचं जाळं पसरवलं जात आहे. त्याचा त्रास सामान्य नागरिकांना होत आहे आणि लाखो रुपयांचा महसूल नगरपालिकेचा बुडत आहे. कारण नगरपालिकेकडे जर एखादं किरकोळ काम जर आपण घेऊन गेलो, ड्रेनेजचं असेल, रोड लाईट असेल किंवा अजून न-, नळ कनेक्शनचं असेल, तर नगरपालिकेकडून डायरेक्ट उत्तर या ठिकाणी नगरपालिकेकडे पैसे नाहीत म्हणून मिळालं जातं. मग हा जो लाखो रुपये महसूल आज जो नगर परिषदेचा बुडत आहे तो त्यांनी वसूल करून पंढरपूर शहरातील नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात, अन्यथा येत्या माघवारीला एकादशी दिवशी सकाळी अकरा वाजता नगरपालिकेच्या समोर बोंबाबोंब आंदोलन शिवक्रांती संघटने केल्याशिवाय, अ, राहणार नाही. जय हिंद, जय Maharashtra.